नमस्कार, Arisha Puneri चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी मस्तपैकी मुळ्याची भाजी करून दाखवणार आहे. ही मुळ्याची भाजी जास्त करून मुलं खात नाहीत, पण ही माझ्या पद्धतीने केल्यानंतर ही मुळ्याचा वास पण येत नाही, मुळा एकदम खायला छान लागत असतो. म्हणून मी आता हा मुळा एकदम स्वच्छ धुवून मग आपणास ते जे खिसून दाखवणार आहे. त्यासाठी मी आता हा मुळा धुवून घेते. त्यासाठी लागणारे हे साहित्य, हे लसूण, ह्यातलं आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे घ्यायचं, मिरची, जिरा, मोहरी, हे काळी मिरची पावडर, हे कोथिंबीर, मीठ आणि तेल. हे आपल्याला जादा साहित्य लागणार नाही, एवढंच साहित्य लागणार आहे. आणि त्यासाठी मी हा मुळा आता स्वच्छ धुवून घेते आणि स्वच्छ घेतल्यानंतर आपण ह्याच्या साली काढायचं आणि खिसायचं आहे. आता त्याच्यावरचे हिरवे पाने काढून घेतलेले आहेत. हिरव्या पाण्याची बी भाजी करून आपण खात असतो, कारण ती भाजी पण खायला खूप छान लागत असते. मी नंतर आपणास करून ही भाजी दाखवेल. ह्याच्या साली काढणार आहे. बघा हे साली किती छान निघते. हे साल काढल्यानंतर एकदम मस्त शिजवताना एकदम छान वाटतं आणि शिजून एकदम होत असतं. म्हणून आता हे साली काढल्यानंतर आपल्याला मस्तपैकी मी खिसून भाजी करून दाखवणार आहे. हे जे वाससुद्धा बिलकुल येत नसतो आणि एकदम खायला छान लाग लागत असतं. बघा हे किती मस्तपैकी मी खिसून घेतलेलं आहे. बघा मस्तपैकी आता हे खायला इतके छान लागणार आहे. आता मी ह्याची तुम्हाला पूर्ण प्रोसिजर दाखवते. त्यासाठी मी हे ह्याच्यात पाणी काही घातलेलं नाही, पण जे पाणी आहे ते हे जर आपण पिळून घेऊया. बघा किती पाणी याच्यामध्ये. आता हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे लोखंडाच्या तवामध्ये मी भाजून घेणार आहे, कारण लवकर भाजलं जातं. भाजताना याच्यामध्ये तेल घालायचं नाही, आपण फोडणी देतानाच तेल घालायचं. हे मस्तपैकी आता आपण त्याचा वास जाईपर्यंत भाजायचं. किती छान झालेत बघा लांबडे लांबडे काप. छानपैकी मुळा भेटलेला होता, म्हणून मी त्याची भाजी करण्यासाठी घेतलेली आहे. आता हे पूर्ण मला हे भाजायचं. आता पूर्ण पाणी ह्याच्यात थोडे बी आहे ते सगळं जायला पाहिजे, म्हणजे ह्याचा वास पूर्ण जात असतो. हे बघा माझे मस्तपैकी आता भाजून झालेलं आहे. ह्याच्यात थोडासा थोडेसे एकदम भाजण्यासाठी थोडं एकदम तेलाचा थेंब टाकलेला होता, जादा टाकलेला नाही, तव्याला चिटकू नये म्हणून. हे बघा किती रंग ह्याचा बदललेला आहे, ह्याचा पूर्णपणे मुळ्याचा वास गेलेला आहे. आता मी हे काढून थंड होण्यासाठी ठेवते आणि फोडणीची तयारी करून आपल्याला दाखवते. गॅस मी आता बंद केलेला आहे. आता ही फोडणीसाठी मी चार मिरच्या घेतलेल्या आहेत तोडून, ह्याच्या त्याच्यासाठी मी हे लसूण बी घेतलेलं आहे.
आणि जिरंही घेतलेलं आहे. हे सगळं मला आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आणि मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतर आपणास थोड्या वेळाने मी फोडणी देताना हे सगळं दाखवते. पेटवलेलं आहे. आता फोडणीसाठी मी तेल घालत आहे. तेल घातल्यानंतर आता फोडणीसाठी मी ही मोहरी घालत आहे. मोहरी तडफडल्यानंतर आपण हे वाटून घेतलेला मसाला याच्यामध्ये घालूया. त्या मसाल्यामुळे मस्त एकदम चव येत असते. गॅस एकदम बारीक करून आपण हे भाजूया. हे बघा किती छान हे मस्त झालेलं आहे. हे खायला एकदम चांगलं लागत असतं. हे हे मिरचीचा कच्चापणा जाईपर्यंत आपण हे भाजून घेऊया. मस्तपैकी झालेलं हे मुळ्याचा खीस घालत आहे. आणि इतकं छान लागतं की खायला तुम्ही एकदा नक्की करून पहा. ह्याचा वास थोडा सुद्धा येत नसतो आणि एकदम खायला स्मूथ आणि छान लागत असतं. एक एक माणूस एवढं एक एक दोन दोन मुळा खाल्ली इतका छान लागत असतं. हे जर काळी मिरची पावडर आहे, कारण ह्या पावडरीमुळे आपण पापड जसं खाताना चव येते ना, तशी ह्याला छानपैकी चव येत असते. हे बघा किती मस्त झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर थोडी टाकत आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर थोडे झाकण घालून ह्याच्या पाच मिनिटं आपण ह्याला मस्तपैकी झाकून ठेवूया. हे बघा मस्त मुळ्याची भाजी मी बनवलेली आहे, एकदम छान झालेली आहे. एक वेळ तुम्ही नक्की करून पहा. आणि हे भाकरी बनवलेली आहे, भाकरी बरोबर खायला तर खूपच छान व लागत असते. हे भाजी भाकरी तर खायला एकदम मजा येत असते. म्हणून आपण भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर पण भाजी ही मुळ्याची खाऊ शकता. आणि मुळ मुळ्याचे अजून दोन तीन प्रकार मला येत आहे, ते नंतर मी आपणास करून दाखवीन. ही भाजी मी एकदम छान केलेली आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करून पहा. आणि Arisha Puneri चॅनलला सबस्क्राईब करा, Arisha Puneri चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.